नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की बरेच सारे दिवस झाले की उन्हाचा चटका हा तापदायक ठरत असताना पावसाची हजेरीने काहीसा थंडावा मिळाला आहे. म्हणजेच की येत्या 9 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पूर्व विदर्भासह विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. तर उर्वरित राज्यात आकाश म्हणजेच की ढगाळ हवामान राहून हलक्या सरीचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शुक्रवारी 8 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच विदर्भात पावसाचा जोर वाढला होता. म्हटलं की राज्यात पावसाचा सुरू झाली आहे, उन्हाचा चटका कायम आहे. विदर्भातील अकोला येथे राज्यातील उंचाकी 35.8 अंश सेल्सिअस, मालेगाव येथे पारा 35.6 अंश कमाल तापमान नोंदवले गेलेले आहे. तर 9 ऑगस्ट रोजी रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांसह पावसाची सरी म्हणजे हजेरी लावणार आहे. धन्यवाद.